श्री स्वामी समर्थ. आज आहे महाशिवरात्री आणि स्वामींचा आवडता मन मंत्र शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. आज आपल्याला अकरा वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. आज महाशिवरात्री आहे, सव्वीस फेब्रुवारी, वार बुधवार. आजच्या दिवशी महाशिवरात्री सुरू होणार आहे. माघ कृष्ण चतुर्दशीस महाशिवरात्र म्हणतात. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशी ही शिवरात्र असते, पण माघ कृष्ण पक्षातील शिवरात्र ही महत्त्वाची व महाशिवरात्री मानली जाते. हा दिवस भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा असतो. या दिवशी उपवास करतात. शंकरास लघुरुद्र महारुद्राने अभिषेक करून बेलाची पाने वाहतात. बेलाचं पान हे नेहमी उलटे व्हावे. शिव ही ज्ञानाची ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत असते. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर विराजमान असलेली भगवान शंकर आपल्याला सांगतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचवले पाहिजे. कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड असतो. श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवतत्व प्राप्त होत नाही. जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टीपासूनच उंचीवर गेल्याशिवाय शिवतत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्र मंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृताचे पान सर्वांनी घेतले, पण जेव्हा त्याच मंथनातून विष निघाले तेव्हा सर्व दूर झाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी भगवान शंकरांनी हे विष प्राशन केले. अमृत प्राशन करतो तो देव, पण विषपान करतो तो महादेव. म्हणून शिव भगवान शिवशंकरांना नीलकंठ असे म्हणतात. भगवान शिवावर होत असलेला थेंब थेंब अभिषेक सातत्याने सुचवतो की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांची पुढील सेवा करावी. अभिषेक हा षडोपचार पूजेतीलच एक भाग असल्याने अभिषेक सुरू झाल्यावर पुढील क्रमाने अभिषेक स्तोत्र व मंत्राचे पठण करावे. श्री गणपती अथर्व शीर्ष अभिषेक मंत्रावर एक एक थेंब पाण्याचा किंवा तुम्ही पंचामृतसुद्धा करू शकता. श्री गणपती अथर्व शीर्ष एक वेळा, संस्कृत मराठी रुद्र एक वेळा, गायत्री मंत्र एक माळ, संजीवनी मंत्र अकरा वेळा, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा, श्री कालभैरव अष्टक स्तोत्र एक वेळा, शिवकवच स्तोत्र एक वेळा, शिवमहिम संस्कृतमध्ये एक वेळा. शक्यतो सगळे स्तोत्र आणि मंत्र हे संस्कृतमध्येच पठण करावेत. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा, श्रीराम रक्षा स्तोत्र एक वेळा, श्रीसुक्त एक वेळा, शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा, शिव अष्टोत्तर शत अष्टोत्तर शतनामावली म्हणत असताना एकशे आठ बेलपत्र नसतील तर एक बल्प बेलपत्र उजव्या हातात घेऊन एकशे आठ नावं म्हणून ते बेलपत्र पिंडीवर व्हावे. अन्यथा एकशे आठ बेलपत्र असतील तर एक एक बेलपत्र व्हावं. शिवहर शंकर नमामी शंकर हा मंत्र अकरा वेळा भगवान श्री शंकरांची आरती करावी. नैवेद्यात फळे, विडा व दक्षिणा ठेवावी. श्री भगवान शंकरांची आवडती फुले म्हणजेच बेल, केवडा, कुंद, पांढरी कण्हेर आणि कोरंटी इत्यादी फळे ही फुले सॉरी फुले शंकरांना अर्पण करावी. महादेवाच्या पिंडीवर ही फुले नक्कीच आजच्या दिवशी अर्पण करावीत. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व श्री स्वामी समर्थ सेवेकरांनी उपवास करावा. महाशिवरात्रीस भगवान शंकराच्या पिंडीवर दहीभात लेपन करू नये, कारण दहीभात लेपनाची सेवा फक्त श्रावण महिन्यातील शेवटच्या दिवशीच करायची असते आणि या व्यतिरिक्त दोन सप्ताहाच्या रुद्रयागाच्या दिवशी केली जाते. त्यामुळे दहीभात लेपनाची सेवा महाशिवरात्रीच्या दिवशी करू नये. अभिषेक सुरू करण्यापूर्वी भगवती पार्वती मातोश्रींसाठी आठ फूट लांब, बत्तीस इंच रुंद अशी हिरवी साडी, हिरवा खण व नारळ अशी ओटी एका पाटावर काढून ठेवावी. त्यात गहू किंवा तांदूळ ठेवावेत. सायंकाळी आरतीच्या आधी भगवान श्री शंकरांच्या पिंडीवर एकशे आठ बिल्वपत्र अष्टोत्तर शतनामावली म्हणत व्हावी. एकशे आठ बिल्वपत्र नसतील तर एक बिल्वपत्र हातात घेऊन एकशे आठ नाम म्हणावेत व ते अर्पण करावे. त्यानंतरनं खालील मंत्र म्हणावा. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो, हर हर महादेव.